कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी येथे पंधरा ऑगस्टपासून पहिल्या टप्प्यात सुरू होणाऱ्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाला शामराव पेजे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय असं नाव देण्यात येणार असल्याची माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि दोन तीन महत्त्वाच्या विषयावर आजची ही पत्रकार परिषद आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे कोकणातलं पहिलं इंजिनिअरिंग कॉलेज होतं. आज त्या बिल्डिंगला देखील मी भेट दिली, तिथला देखील मी आढावा घेतला आणि मला सांगताना आनंद होतो की पंधरा ऑगस्ट पर्यंत इमारतीचा पहिला टप्पा पूर्ण होऊन साडेसातशे विद्यार्थ्यांची जी ॲडमिशन झालेली आहे ते साडेसातशे विद्यार्थी या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये नवीन इमारतीत शिक्षण घ्यायला सुरुवात करतील. आणि एक तीन महिन्यापूर्वी पत्रकार परिषद घेऊन मी असं सांगितलं होतं की या इंजिनिअरिंग कॉलेजला लोकनेते शामराव पेजे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय असं नाव देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे आणि त्याचा प्रस्ताव All India Council for Technical Education म्हणजे ज्याला ए I C T E म्हणतात त्याच्याकडे प्रस्ताव गेलेला होता. आज ती मागणी समस्त कुणबी बांधवांची होती, परंतु रत्नागिरी जिल्ह्याची होती, त्याला ए I C टीनं मान्यता दिलेली आहे आणि भविष्यामध्ये आपलं आता हे इंजिनिअरिंग कॉलेज जे आहे ते लोकनेते शामराव पेजे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय अशा नावानं ओळखलं जाईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुणबी समाजाची मागणी असेल किंवा अन्य समाजाची मागणी असेल, परंतु लोकनेते शामराव पेजे साहेबांनी एक वेगळा दर्जा राजकारणाला या रत्नागिरीमध्ये मिळवून दिलेला होता. एक पारदर्शक कुणबी समाजासाठी काम करणारा नेता, सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा नेता अशा पद्धतीची त्यांची ख्याती होती. ते रत्नागिरीचे सुपुत्र होते. त्यांचे आणि माजी पंतप्रधान इंदिरा गांधींचे देखील अतिशय जवळचे संबंध होते. यशवंतराव चव्हाण साहेबांचे देखील अतिशय जवळचे संबंध होते. आणि गेली कित्येक वर्षाची रत्नागिरीकरांची एक मागणी होती की त्यांचं नाव कुठच्या तरी एका वास्तूला दिलं जावं आणि म्हणून हा निर्णय उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना माझ्याच माध्यमातून झालेला होता आणि त्याला केंद्र शासनानं आज मान्यता दिलेली आहे.
रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना पालकमंत्री उदय सामंत यांनी आरजू कंपनीने रत्नागिरीकरांची जी करोडो रुपयांची फसवणूक केली आहे त्याबद्दल कडक शब्दात समाचार घेत त्यांचे धागेदोरे पुण्यापर्यंत आहेत असे म्हटले आणि नागरिकांनी आपण खबरदारी घ्यावी असे आवाहन केले.
शहरातल्या नागरिकांना मी भेटलो होतो. आरजू नावाची एक जी कंपनी आहे, ज्या कंपनीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातल्या जवळजवळ शंभर कोटी रुपयाचा काय ते एफ डी असतील किंवा माल देण्याच्या बाबतीमध्ये असतील पैसे गोळा केलेले आहेत आणि त्याच्यावर कार्यवाही व्हावी अशा पद्धतीची मागणी जी केलेली होती त्याला देखील आपल्याला यश आलंय. पोलिसांनी आरजूच्या संबंधित केळकर नामक माणसाला अटक केलेली आहे, फडके नामक माणसाला देखील अटक केलेली आहे. हे लागेबांधे नुसते कोकणापर्यंत नाही आहेत तर हे पुण्यापर्यंत आहेत. मी आत्ताच एस पी साहेबांशी चर्चा केली, त्याच्यामध्ये पुण्यातले देखील काही लोक, म्हणजे पुण्यामधले स्थानिक असं नाही, म्हणजे पुण्यामध्ये पळालेले आहेत, अशा लोकांना देखील पुढच्या चार पाच दिवसामध्ये अटक होईल अशा पद्धतीचं त्यांनी मला ब्रीफिंग केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आरजूच्या जे खातेदार होते त्यांना ज्या पद्धतीनं फसवण्यात आलं, माझी पालकमंत्री या नात्यानं जिल्ह्यातल्या सगळ्याच नागरिकांना एक विनंती आहे की अशा पद्धतीच्या कंपन्या ज्यावेळी आपल्याकडे पैसे दुप्पट करून देतो म्हणून येतात आणि आंधळेपणानं आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि त्यांच्याकडे आपण पैसे देतो, तर ही देखील सवय बंद केली पाहिजे. पूर्ण खात्री केली पाहिजे की आपण पैसे कोणाकडे देतोय. कारण आरजू संदर्भातल्या अनेक महिला भगिनींनी असं सांगितलं की आम्हाला कच्चा माल मिळणार होता, आम्हाला गाडी मिळणार होती, आम्हाला अजून काही मिळणार होतं, म्हणून आम्ही आमचे दागिने विकून आरजू कंपनीमध्ये पैसे इन्व्हेस्ट केलेले होते. आणि म्हणून अशा ज्या कंपन्या भविष्यामध्ये ऍड देतील त्या ऍडची पूर्ण खात्री करून ती कंपनी योग्य आहे की अयोग्य आहे, त्याच्याकडे सगळ्या परमिशन्स आहेत का. आपल्याला रत्नागिरीकरांना दोन महत्वाचे मोठे अनुभव आहेत, तो म्हणजे पहिली सॅफ्रॉन, त्याच्यानंतर कल्पतरू, संचयनी, पॅन कार्ड, हे दोन नाही कामधेनू, असे भरपूर अनुभव आपल्याला आहेत. आणि हे अनुभव आपल्या गाठीला असताना देखील आपण अशामध्ये पैसे इन्व्हेस्ट करतो. ही काही चूक मी नागरिकांची म्हणणार नाही, पण भोळे बाबडेपणानं अशा लोकांवर ते विश्वास ठेवतात. अजून एक महत्वाची गोष्ट या मार्फत मला रत्नागिरीकरांना सांगायची, ते म्हणजे इथल्या अटक असलेल्या काही लोकांनी असं सांगितलं की आम्ही काही राजकीय पक्षाशी निगडीत आहोत. मी तर स्वतः पोलीस अधीक्षकांना सांगितलेलं असेल, कोर्टचा राजकीय पक्ष आहे मला माहित नाही, पण माझ्या शिवसेना पक्षाशी निगडीत आहे म्हणून जर आरोपी सांगत असेल तर त्याच्यावर आहे त्याच्यापेक्षा कठोर कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना आणि निर्देश मी आजच पोलीस अधीक्षकांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे विनंती ही आहे की अशा कंपन्यांवर विश्वास ठेवून आपण जे पैसे इन्व्हेस्ट करतोय ते खात्री करून गेली पाहिजे, जेणेकरून ज्या सात आठ कंपन्यांमधनं आपल्याला अनुभव आलेले आहेत तसे अनुभव पुन्हा रत्नागिरीकरांना येणार नाहीत.
रत्नागिरी शहर आणि परिसरात करोडोंची विविध विकास कामे सुरू असून ती प्रगतीपथावर आहेत आणि त्या सर्व कामांची आपण प्रत्यक्ष पाहणी केली असे पालकमंत्री उदय सामंत पत्रकारांबरोबर बोलताना म्हणाले. आणि क्रिकेटपटू प्रवीण आमरे यांच्या मराठी पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम आपण रत्नागिरी येथे ठेवू, जेणेकरून क्रीडापटूंना त्याचा उपयोग होईल असे सांगितले. आणि यंदाही रत्नागिरी जिल्ह्यातील वीस विद्यार्थी नासाला जाणार आहेत आणि त्याचा सर्व खर्च जिल्हा नियोजन मधून केला जाईल असे पालकमंत्री उदय सामंत यांनी म्हटले. अमेरिकेला विद्यार्थ्यांना पाठवणारा महाराष्ट्रातील रत्नागिरी हा पहिला जिल्हा असल्याचं त्यांनी अभिमानाने सांगितलं.
जलतरण तलाव होता ज्याला आठ कोटी रुपये आपण खर्च करतोय. पोलीस एस पी ऑफिस कर्मचारी वसाहत ज्याला एकशे पाच कोटी रुपये आपण खर्च करतोय. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय ग्रंथालय ज्याला आपण पंधरा कोटी रुपये खर्च करतोय. थ्री डी मल्टीमीडिया शो ज्याला आपण वीस कोटी रुपये खर्च करतोय. एस टी कर्मचारी वसाहत एस टी डेपो ज्याला आपण पाच कोटी त्रेसष्ट लाख रुपये खर्च करतोय. छत्रपती शिवाजी स्टेडियम चार कोटी रुपये खर्च करून आपण बांधतोय. ध्यान केंद्र हे पंधरा कोटीचं आपण बांधतोय. क्रीडा संकुल वीस कोटीचं जे जिल्हा स्तरावरती आपण बांधतोय. सगळ्या कामांची मी पाहणी केली. प्राणी संग्रहालयाचं देखील काम सुरू झालेलं आहे आणि मला याच्यातनं स्वतःला एक समाधान आहे आणि आनंद देखील आहे की ज्या ज्या काही कमिटमेंट रत्नागिरीकरांसाठी शासन म्हणून आम्ही केलेल्या होत्या त्या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्णत्वाकडे जात आहेत. निधी त्याला प्राप्त झालेला आहे. अनेक विकास कामं पंधरा ऑगस्टला आम्ही लोकार्पण सोहळा करून लोकांना अर्पित करणार आहोत. आणि आजच आचारसंहिता असल्यामुळे अजून एक आमची अनौपचारिक जी बैठक झाली ती म्हणजे आपल्या देशाचे माजी क्रिकेटपटू प्रवीण आमरे यांनी जो एक पुस्तक प्रकाशनाचा सोहळा दिल्लीमध्ये केला, इंग्रजी पुस्तकाचा, त्यांनी त्यांचं आत्मचरित्र लिहिलेलं आहे. तर तो सोहळा आचारसंहिता संपल्यानंतर आपण मराठी भाषेचा, मराठी भाषेत पुस्तक जे त्यांनी छापलेलं आहे तर त्याचा सोहळा आपण रत्नागिरीमध्ये करणार आहोत. आता त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर एक लक्षात आलं की त्याला कदाचित कपिल देव देखील उपस्थित राहतील, सुनील गावस्कर उपस्थित राहतील, दिलीप वेंगसरकर उपस्थित राहतील, रोहित शर्मा देखील उपस्थित राहण्याची शक्यता त्यांनी सांगितलेली आहे. आणि हा कार्यक्रम करण्याचा उद्देश आहे की जे स्पोर्ट्समन्स आपल्या समोर आहेत त्यांना आपल्या जिल्ह्यातली व्यक्ती काय करू शकते, त्याची ताकद क्रिकेट जगतामध्ये काय आहे किंवा स्पोर्ट्समध्ये काय आहे ही आपल्या पुढच्या युवा पिढीला कळावी यासाठी आपण हा कार्यक्रम घेतोय. आणि आपल्या सगळ्यांसाठीच एक आनंदाची गोष्ट दुसरी अशी आहे की मागच्या वेळी आपण दहा मुलांना नासाला पाठवलं होतं, यावेळी आपण वीस मुलांना नासाला पाठवण्याचा जो निर्णय घेतला होता तो देखील यशस्वी झालाय. पाच जूनला वीस मुलं ही ग्रामीण भागातली नासाला जाणार आहेत, तिथली टेक्नॉलॉजी बघणार आहेत. आठ दिवसाचा त्यांचा जो प्रवास आहे ते प्रवास करून वीस मुलं पुन्हा एकदा आठ पंधरा दिवसांना भारतामध्ये येतील. पण याच्यात समाधानाची गोष्ट आहे की महाराष्ट्रातला रत्नागिरी जिल्हा पहिला असा जिल्हा आहे की जिल्हा नियोजन मंडळातनं टॅलेंट सर्च करून जे सायन्समध्ये प्रगत असलेले विद्यार्थी आहेत ते आपण अमेरिकेला पाठवतो. हा उपक्रम फक्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि त्याच्यामध्ये आपण दुप्पट वाढ केलेली आहे. दहा मुलांच्या अगेन्स्ट आता वीस मुलं यावेळी नासाला जाणार आहेत. त्यांचं देखील आज प्रशिक्षण जिल्हाधिकाऱ्यांनी आणि सीओनी आयोजित केलेलं होतं. म्हणजे त्या मुलांनी विमानात कसं बसावं, विमानामध्ये सोळा तासाचा अठरा तासाचा जो प्रवास आहे तो जाताना कसा करावा. आणि याचं कारण एवढंच आहे की ही सगळी मुलं ग्रामीण भागातली आहेत, शेतकऱ्यांची मुलं आहेत, गरीब कुटुंबातली मुलं आहेत, मजुरी करून आईबाप त्यांना शिकवत आहेत. अशी मुलं ही महाराष्ट्र सरकारमार्फत अमेरिकेमध्ये जाणं हा प्रसंग त्यांच्या कुटुंबाच्या निमित्तानं अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून त्याच्यासाठी ट्रेनिंग देखील आज रत्नागिरीमध्ये संपन्न झालेलं आहे. अजून एक जो
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.